24 तासात भारतावर आणखीन टॅरिफ लावणार असा इशारा Donald Trump यांनी भारताला दिलेला आहे. अमेरिकेचा भारतावर आधीच 25% इतका टॅरिफ आहे. वाढीव टॅरिफमुळे भारत अमेरिकेमध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे. 24 तासात, पुढील 24 तासात भारतावर आणखीन टॅरिफ लावण्यात येईल अशी शक्यता आहे. आणि यावेळेस आणि आमचे संपादक निलेश खरे यावेळेस आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय हा थेट ट्रम्प यांनी भारताला धमकावलंय असं म्हणावं लागेल. वाढीव टॅरिफ आम्ही पुढील 24 तासात लावू, त्यामुळे भारतावर देखील परिणाम होऊ शकतात, अर्थव्यवस्थेवर परिणाम काय होऊ शकतात, कसं या निर्णयाकडे बघता डोनाल्ड ट्रम्पनं ही जी खेळी केली आहे त्याचा काय दूरगामी परिणाम होऊ शकतो?
मुख्यतः अभूतपूर्व पातळीवर भारत आणि अमेरिकेचे राजकीय संबंध ताणले गेल्याचं चित्र हे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. मुळात भारताचे आणि रशियाचे व्यापारिक संबंध आणि सामरिक संबंध यामुळे अमेरिकेच्या पोटात दुखतंय अशा स्वरूपाचं चित्र तयार झालंय आणि त्यातून रशियाकडून तेल विकत घेऊन भारत आंतरराष्ट्रीय पातळीवर ते विकतो आणि त्यातून फायदा कमवतो असं वक्तव्य करून भारताला अत्यंत मोठ्या राजकीय अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा सातत्यानं Donald Trump यांनी चालवला. याच अंतर्गत ब्लॅकमेलिंगचं जे राजकारण आहे, टेरिफ ब्लॅकमेलिंग ज्या स्वरूपाचं Donald Trump यांच्याकडून जागतिक पातळीवर केलं जात आहे ते आता भारताच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर वापरलं जात आहे आणि त्यामध्ये 25% इतका कर लादल्यानंतर भारतीय वस्तूंवर याचा वाढीव कर हा येत्या काळामध्ये लादला जाईल आणि तो येत्या 24 तासात लादला जाईल असं Donald Trump यांनी घोषित केलेलं आहे. साहजिक आहे, भारताचे रशियाशी जे व्यापारी संबंध आहे ते तुटावे आणि त्यातून अमेरिकेबरोबर व्यापार वाढावा, सामरिक पातळीवरचं जे साहित्य खरेदी आहे, शस्त्रास्त्र आहे त्याची खरेदी अमेरिकेतून व्हावी आणि तेलाची जे उत्पादन अमेरिका करतं तिथून त्याची खरेदी भारतानं करावी असा दबाव टाकला जातोय. मुख्यतः दबावाचं, ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे याचे निश्चितपणे भारत आणि अमेरिकेच्या संबंधांवर दूरगामी असे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. मात्र उद्या शेअर बाजारामध्ये याचे तीव्र परिणाम उमटताना आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि त्याचबरोबर ओपेक राष्ट्रांनी ऑइलचं उत्पादन वाढवण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे ऑइलच्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढ होईल, त्यातून खूप महागाई वाढेल अशी परिस्थिती नसली तरी आर्थिक पातळीवर मात्र भारतावर एक दबाव तयार होताना आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल.
अगदी. सर, आपल्या सरकारकडून काय भूमिका असू शकते? कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस हा निर्णय झाला होता त्यावेळेस मात्र भारतानं कुठलीच भूमिका घेतली नव्हती, परंतु त्यानंतर आता आपण बघतोय की हे ब्लॅकमेलिंगचं राजकारण आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू झाल्यानंतर काय भूमिका आपल्या सरकारकडून घेतली जाऊ शकते, काय वाटतं?
भारताची भूमिका स्पष्ट आहे की भारत हा सुरुवातीपासून म्हणजे स्वातंत्र्यानंतर पासून सातत्यानं भारतानं नॉन अलाइनमेंट मुवमेंट म्हणजे कोणत्याही एका देशाच्या गटामध्ये जाऊन न बसण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे तीच राजकीय भूमिका ही भारताची आपल्याला सातत्यानं पाहायला मिळते आणि त्यातून अमेरिकेबरोबर व्यापारी संबंध चांगले ठेवणे, राजकीय संबंध चांगले ठेवणे आणि रशियाबरोबरही ते संबंध कायम ठेवणे हा प्रयत्न भारताचा दिसतोय. आणि त्यामुळे आम्ही कोणत्याही एका देशाचा दबाव सहन करणार नाही आणि एका देशाबरोबर फक्त व्यापारी संबंध ठेवणं हे आम्हाला शक्य होणार नाही असं भारताने या अगोदरच स्पष्ट केलंय. आणि भारतानं एकदम टोकाची भूमिका घेत कोणताही दबाव न स्वीकारल्यामुळे Donald Trump दबाव टाकत असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
बिलकुल, धन्यवाद सर, आपण हे सगळं विश्लेषण केलं त्याबद्दल, ही माहिती दिलीत त्याबद्दल. तर आपण बघतोय पुढील 24 तास जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, कारण भारतावर आणखीन टॅरिफ लावणार असल्याचा इशाराच Donald Trump यांनी दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतावर हे दबाव तंत्र वापरण्याची ही पद्धत आपण बघतोय Donald Trump यांनी अवलंबली आहे का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अमेरिकेचा आधीच भारतावर 25% इतका टॅरिफ आहे आणि त्यामुळे पुढील 24 तासात आणखीन किती टॅरिफ हा वाढवला जाऊ शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.